एका तीस वर्षीय महिलेला काम बघून देण्याच्या बहाण्याने फ्लॅटवर बोलावून तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केल्याप्रकरणी वृद्धाविरुद्ध जातीवाचक शिवीगाळीसह बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून अरुण कापसे, वय साठ, राहणार श्रद्धा एलिगन्स सोसायटी, बाळे, सोलापूर या वृद्धाविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील पीडिता आणि अरुण कापसे या दोघांची तत्कालीन ओळख आहे. त्यातूनच कापसे याने पीडितेला अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी बाळे येथील श्रद्धा एलिगन्स या अपार्टमेंटमधील त्यांच्या फ्लॅटवर बोलवले. या ठिकाणी कापसे याने पीडितेसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि तू याबाबत कोणास काही सांगितले किंवा पोलिसात गेलीस तर तुला जीवानिशी मारून टाकीन अशी धमकी दिली. म्हणून याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जातीवाचक शिवीगाळीसह अत्याचार प्रकरणी कापसे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण पुढील तपास करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.